नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं एका नवीन पदार्थासहित खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही रसपुरी खाल्ली असेल, panipuri खाल्ली असेल, पण आमरस panipuri कधी खाल्ली आहे का? चला, हा वेगळा पदार्थ आज आपण ट्राय करूया. यासाठी आपल्याला हा कच्च्या कैरीचा गर लागणार आहे. हा मी वर्षभरासाठी साठवून ठेवला होता कैऱ्या उपलब्ध असताना. जर का तुमच्याकडे नसेल ना तर आमपन्नाचे पॅकेट मिळतात, ते सुद्धा चालेल, ते घ्यायचं. त्यानंतर डाळिंब घ्यायचं सोललेलं, पाणीपुरीच्या पुऱ्या, बारीक शेव आणि आमरस एवढ्या साहित्यामध्ये आंबट गोड भन्नाट चवीची panipuri आपण करतोय. तर आमपन्नाचं आंबट पाणी तयार करून घ्यायचं, जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवं ना तेवढं तयार करून घ्यायचं. डाळिंब तर आपण सोलून ठेवतोच. आणि मग panipuri करायला घ्यायची. या पाणीपुरीच्या पुऱ्या घ्यायच्या, फोडायच्या, त्यामध्ये एक चमचाभर आमरस घालायचा. आमरस ना हल्ली मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध होतो. मी खरं तर हा वर्षभरासाठी फ्रीजमध्ये साठवून ठेवलेला आहे. तर आमरस, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं डाळिंब घालायचं आणि ही बारीक शेव घालायची आणि त्यानंतर आमपन्नाचं म्हणजे कैरीचं जे आंबट पाणी केलेलं आहे ना ते एक चमचाभर घालायचं. हवी तेवढी मुबलक खा. आणि ही पौष्टिक पण, मुलं फळं खात नाहीत, भाज्या खात नाहीत ना, तर त्याला हा ऑप्शन एकदम भारी आहे.